नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोचतील. धन्यवाद.
सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. चढता मथुरेची वाट आहे अवघड घाट, नको चालू तू दमान धर हातामध्ये हात. चढता मथुरेची वाट आहे अवघड घाट, नको चालू तू दमान धर हातामध्ये हात. तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे, तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे, तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. ही प्रेमाची काया तू आठव छाया, जाऊ दोघही मिळून चांगलं रान शोधाया. ही प्रेमाची काया तू आठव छाया, जाऊ दोघही मिळून चांगलं रान शोधाया. तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे.
सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. एका जनार्दनी राधा जाते कानाला शरण, जाते कानाला शरण, जाते कानाला शरण. एका जनार्दनी राधा जाते कानाला शरण, जाते कानाला शरण, जाते कानाला शरण. नंदसुधाची जोडी साऱ्या जगात राहू दे, नंदसुधाची जोडी साऱ्या जगात राहू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. धन्यवाद.